निवडणुकांचा निकाल लागला. देशात सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या. राज्यात कुणाच्या विजयाची आणि कुणाच्या पराजयाची नेमकी कारणं काय हे शोधलं जाऊ लागलं. पुणे लोकसभेत झालेल्या तिरंगी लढतीत भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारली. साहजिकच सगळ्या देशात आणि राज्यात निकालाच्या बातम्यांनी जोर धरला. ब्रेकिंग न्यूजची जागा विश्लेषकांनी घेतली. पण या सगळ्यात एक बातमी मागं पडली. पुण्याच्या कल्याणीनगर भागात घडलेल्या अपघात प्रकरणाचं पुढं काय झालं? जामीन अर्ज, चौकशी, अटक, चार्जशीट ते अगदी लष्कराची मदत, या प्रकरणात सगळ्या बातम्या आल्या, पण त्यांची फारशी चर्चा झाली नाही. 19 मेला मध्यरात्री हा अपघात घडला, ज्यात दोन तरुणांचा मृत्यू झाला. दारूच्या नशेत भरधाव वेगात गाडी चालवण्याचा आरोप असलेल्या vedant agarwalला ताब्यात घेण्यात आलं. त्याचे वडील, त्याचे आजोबा यांना अटक झाली. ब्लड सॅम्पलमध्ये घोळ करणाऱ्या ससूनच्या 3 कर्मचाऱ्यांना अटक झाली. हे प्रकरण लावून धरणाऱ्या ravindra dhangekar यांना मंत्री शंभूराज देसाई यांनी कायदेशीर नोटीस पाठवली. मुलाची आई shivani agarwal बेपत्ता असल्याची माहिती समोर आली. असं बरंच काही घडलं 30 मे पर्यंत, ज्याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ BolBhiduवर वेळोवेळी येत होते. पण 30 मे नंतर या सगळ्याला जवळपास आठवडा उलटून गेला आहे. मागच्या आठवड्याभरात निकालाचा राडा सुरू असताना अगरवाल प्रकरणात नेमकं काय काय झालंय, कोण अडकलंय, कोण सुटलंय आणि आता काय होऊ शकतं, सगळी माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सुरुवात करूयात 31 मेला काय झालं यापासून. तर बालन्याय मंडळानं गुन्हे शाखेला वेदांची चौकशी करण्याची परवानगी दिली. सोबतच vishal agarwal आणि सुरेंद्र अगरवाल या बापलेकाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावली. त्यामुळं या दोघांचा मुक्काम 14 जून पर्यंत येरवडा कारागृहात असणार आहे. त्यानंतर आला 1 जूनचा दिवस आणि त्या दिवशी अगरवाल प्रकरणातली ब्रेकिंग न्यूज होती, शिवानी अगरवालला अटक. खरं तर साधारण 30-31 मेला shivani agarwal बेपत्ता असल्याच्या बातम्या यायला सुरुवात झाली होती. पोलीस तिला चौकशीसाठी ताब्यात घेतील असं बोललं जात होतं, पण पोलिसांनी थेट अटकच केली. कारण वेदांच्या जागी ते ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलमध्ये देण्यात आलं होतं, ते त्याची आई शिवानीचा असल्याचा पोलिसांचा संशय होता. सोबतच आई आणि मुलाची एकत्र चौकशी करण्याची मागणी सुद्धा पोलिसांची होती. 1 जूनलाच वेदांची चौकशी करण्यात आली, ज्यात त्यानं पोलिसांना असहकार्य केल्याचं सांगण्यात आलं. गाडी कोण चालवत होतं, पबमध्ये कोण सोबत होतं, ससूनमध्ये ब्लड सॅम्पल दिलं तेव्हा कोण होतं, अशा प्रश्नांचं उत्तर त्यानं आठवत नाही असं दिल्याचं पोलिसांनी दिलेल्या माहितीतून पुढं आलं. त्यामुळं 2 जूनला त्याची पुन्हा चौकशी करण्यात आली. पण त्याआधी आणखी एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे अगरवाल कुटुंबाच्या मालकीच्या महाबळेश्वरच्या MPG क्लबला टाळं ठोकण्यात आलं. सगळ्या रूम सुद्धा सील करण्यात आल्या. थोडक्यात सगळं अगरवाल कुटुंबच अटकेमध्ये आलं. आता बोलूया 2 जूनला काय झालं याबद्दल. तर बालन्याय मंडळानं वेदांतला दारूचं व्यसन असल्यानं मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्रात ठेवण्यात यावं असा आदेश दिला. 5 जूनपर्यंत त्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली.
तर vishal agarwal आणि shivani agarwal यांना 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सोबतच शिवानीनंच आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ब्लड सॅम्पलमध्ये आपलं रक्त दिलं होतं हे सुद्धा स्पष्ट झालं. या सगळ्यात पोलिसांनी ज्या दिवशी ससूनमध्ये ब्लड सॅम्पल घेण्यात आलं त्या दिवशीचं ससूनमधलं CCTV footage सुद्धा जप्त केलं. त्यानुसार त्यांना तिथं 2 माणसं उपस्थित असल्याचं समजलं आणि तावरे आणि अगरवाल मधला मध्यस्थ कोण आहे या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू झाला. सुधारगृहात असलेल्या मुलाला त्याचे कुटुंबीय आठवड्यातून दोनदा भेटू शकतात असे आदेश सुद्धा देण्यात आले. म्हणजेच साधारण 2 जून पर्यंत अगरवाल कुटुंबीय पूर्णपणे जेलच्या फेऱ्यात अडकलं होतं. चौकशीचा फास त्यांच्या भोवती आवळला होताच, पण सोबतच या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे याचा तपास आणखी जोरदारपणे सुरू झाला. मग येतो 3 जूनचा दिवस. पोलिसांनी जून अखेरपर्यंत चार्जशीट दाखल करणार असल्याचं स्पष्ट केलं आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची परवानगी मिळाली तर ऑगस्टपर्यंत या प्रकरणाचा निकाल लागेल अशी पोलिसांची मागणी आहे. या प्रकरणात ज्या बालन्याय मंडळानं वेदांतला 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगून जामीन दिला होता त्याचे प्रमुख न्यायदंडाधिकारी MP परदेशी यांची मालेगावला बदली करण्यात आली. त्यांचा कार्यकाळ संपल्याचंही सांगण्यात आलं. सोबतच पोर्श कंपनीनं अपघातग्रस्त गाडीची तपासणी केली. त्यातून ॲक्सिडेंट झाला तेव्हा गाडी 160 किलोमीटर प्रति तास इतक्या वेगानं चालवली जात होती, त्यात कुठलाही बिघाड नव्हता हे सुद्धा स्पष्ट झालं. या प्रकरणात पब मालक आणि व्यवस्थापक यांनाही अटक झाली होती. त्यांनीही जामिनासाठी अर्ज केले. 4 जूनला देशात आणि राज्यात निकालाची धामधूम होती, पण त्या दिवशी पोलिसांनी या प्रकरणात 2 जणांना अटक केली. ही अटक या प्रकरणात अतिशय निर्णायक ठरेल असंही बोललं गेलं. 4 तारखेला गुन्हे शाखेनं मुंबईमधून अशफाक मकानदार आणि अमर गायकवाड या दोघांना अटक केली. विशाल अगरवालनं अशफाक आणि अमरशी संपर्क साधून तावरेला पैसे दिले आणि त्यानंतर ससूनमध्ये ब्लड सॅम्पल्स बदलण्यात आले असं स्पष्ट झालं. काही माध्यमांनी अशफाक हा आमदार सुनील टिंगरेंचा खास असल्याचा दावा केला. पोलीस तपासात हे सुद्धा पुढे आलं की अपघात झाल्यावर येरवडा पोलीस स्टेशनला आणि ब्लड सॅम्पल घेतले जात असताना ससून हॉस्पिटलला हे दोघं उपस्थित होते. त्यामुळं पुराव्यात छेडछाड केल्याप्रकरणी या दोघांना 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मकानदारला अटक झाल्यामुळं सुनील टिंगरे यांच्या अडचणीत वाढ होणार का असाही प्रश्न विचारला गेला. मग आला 5 जूनचा सुनावणीचा दिवस. बाल सुधारगृहातून सुटका झाल्यावर वेदांतचा ताबा कौटुंबिक मित्र असलेल्या एका कुटुंबाकडे द्यावा अशी मागणी त्याच्या वकिलांनी केली होती. पण बालन्याय मंडळानं वेदांतला 12 जूनपर्यंत बाल सुधारगृहातच ठेवण्याचे आदेश दिले. पोलिसांनी आम्ही मुलावर प्रौढ म्हणून खटला चालवण्यासाठी प्रयत्न करत आहोत असं सांगितलं.
दुसऱ्या बाजूला विशाल अगरवाल आणि शिवानी अगरवाल यांच्या पोलीस कोठडीत 10 तारखेपर्यंतची वाढ करण्यात आली. पबचे मालक आणि व्यवस्थापक यांनी दाखल केलेल्या जामीन अर्जावर 10 जूनला सुनावणी होणार आहे. फरासखाना पोलीस चौकीच्या आवारात असलेल्या पोलीस कोठडीत असलेल्या शिवानी अगरवालनं अस्वच्छतेचा त्रास होत असल्याची तक्रार केल्याची बातमीही प्रदर्शित झाली होती. आता बोलूयात 6 जूनला या प्रकरणात काय झालं. तर पोलीस तपासात डॉक्टर तावरे आणि मकानदारचे 5 महिन्यात 70 कॉल झाल्याची माहिती पुढे आली. मकानदार आणि तावरेच्या बोलण्यातूनच ब्लड सॅम्पल बदलण्याचा प्लॅन पुढे आला. मकानदार अवैध धंद्यासाठी चर्चेत असतो. त्याचं नाव एक हुक्का पार्लर चालवण्यात पुढे आलं होतं, त्यामुळं तो चौकशीच्या फेऱ्यात अडकला होता. तर दुसऱ्या बाजूला वेदांतचे आजोबा सुरेंद्रकुमार अगरवाल यांनी आपल्याला चुकीच्या पद्धतीनं अटक झाल्याचा दावा करत त्याविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. पण या सगळ्यात आणखी एक खुलासा झाला, तो म्हणजे ब्लड सॅम्पल खुबीनं बदलल्यानंतर पोलीस रक्ताच्या DNAची टेस्ट करणार असल्याची बातमी पसरली. त्यानंतर विशाल अगरवालला आपण अडचणीत आल्याचं समजलं आणि तो मकानदारला एका कॅफेत भेटला. तिथं या दोघांची सल्लामसलत झाली आणि कारवाईच्या भीतीनं अगरवाल फरार झाला. दोघांमधला पैशांचा व्यवहारही पूर्ण झाला नाही अशी माहिती पोलिसांनी दिली. यानंतर येतो 7 जूनचा दिवस. न्यायालयानं 7 तारखेला डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनोर, अतुल घटकांबळे आणि ससूनमध्ये पैसे आणून देणारा राहुल गायकवाड या चौघांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. तर सुरेंद्र अगरवाल आणि विशाल अगरवाल यांच्यावर कोंढवा भागातल्या जमिनीच्या व्यवहारात 1 कोटी 32 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. हा या दोघांवरचा 5वा गुन्हा आहे. त्यामुळं पोलीस कोठडी सुनावण्यात आली असली तरी या दोघांच्या अडचणीत आणखी वाढ होऊ शकते. 8 जूनला आलेल्या बातम्यांनुसार प्रशासनानं महाबळेश्वरमध्ये अगरवालनं सरकारी जागेत उभारलेल्या बेकायदेशीर रिसॉर्टवर बुलडोझर चालवला. दुसऱ्या बाजूला जानेवारी महिन्यात एका बांधकाम व्यावसायिकानं स्वतःचं जीवन संपवल्याच्या प्रकरणात आणखी एक गुन्हा अगरवाल बापलेकांवर दाखल झाला. तर या प्रकरणात आता पुणे पोलीस लष्कराची मदत घेणार आहेत आणि पोर्सचं विश्लेषण करणार आहेत. जेव्हा वेदांतला घेऊन पोलीस ससूनमध्ये पोहोचले होते तेव्हा तिथे गाडी आणि आणखी 2 जण पोहोचले होते. पोलीस या दोघांचा शोध घेत आहेत. तर वेदांतच्या जागी ब्लड सॅम्पल त्याच्या आईनं दिले होते, तसे इतर दोघांच्या जागी कुणी दिले आहेत हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. आता या सगळ्याचं सार सांगायचं झालं तर निकालाच्या राड्यातही पोलिसांनी अगरवाल प्रकरणात चौकशीची सूत्र आणखी वेगानं हलवली आहेत. न्यायालयानेही पोलिसांना तपासासाठी जास्तीचा वेळ देत ढिलाई दिलेली नाही. त्यामुळं सगळ्या बाजूंनी अगरवाल कुटुंबाची अडचण वाढत आहे असंच सध्याचं चित्र आहे. कारण vedant agarwal बालसुधारगृहात आहे, विशाल आणि शिवानी आणि सुरेंद्र कुमार अगरवालही अटकेत आहेत. तर मध्यस्थी करणारे दोघं, ससूनमधले चौघ या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
जामिनासाठी अर्ज अनेकांनी केले असले तरी सुटका मात्र कोणाचीही झालेली नाही. त्यामुळं आता एकत्रित चौकशीत नेमकं काय पुढे येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.